गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणी, तू कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर माझा आता सकाळचा रुटीन सुरू आहे. तर बघू शकता इथे सर्व भातभाजीचे गंज आणून ठेवलेले आहेत. म्हणजे आज इकडे कार्यक्रम आहे, म्हणजे तेरवीचा कार्यक्रम आहे आमच्या फॅमिलीमध्ये, म्हणजे काकूच्या फॅमिलीमध्ये आजी मरण पावले आहे. तर पंधरा दिवस झालेले आहे, तर पंधरा दिवसाची तेरवी ठेवणार आहेत आज. तर आज मोठा जेवणच आहे. तर आमच्या सांगण्यामध्ये म्हणजे स्वयंपाक करणार आहेत, तर स्वयंपाकवाले सांगितलेले आहेत. तर काकूच्याच रिलेटिव्ह आहे, म्हणजे त्यांच्याच फॅमिलीमध्ये घ-, घरासमोरच आहेत घर. तर त्यांच्या घरी काही जागा वगैरे नाही आहे, मोठं अंगण नाही आहे, रस्त्यावरच घर असल्यामुळे. तर मग आमच्या सांगण्यात, काकूच्या सांगण्यात स्वयंपाक करून राहिलेले आहेत. तर गंज वगैरे सर्व आणून ठेवलेले आहेत मोठेवाले. तर अ, पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आणि जे नवीन आले असेल माझ्या चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर इथे कणिक म्हणून घेतलेली होती मी, कारण की आज आरोहीच्या पप्पाला उपवास असल्यामुळे आणि आरोहीला चायपोळी पाहिजे सकाळला नाश्त्याला, तर मग तिच्यासाठी पाच सहा पोळ्या टाकून देईन देत आहे मी. आणि इकडे पोळी पण शिजून राहिलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि रामला पण बघत बघत काम करून राहिली मी, कारण की तो बाहेर होता. आणि गॅस पण नवीन तिथं आणलेले आहेत, बाहेर ठेवलेले आहेत गॅस गॅस सिलेंडर, आणि तो बाहेर जाते म्हणून मी दोन तीन टप्पा त्याला पाहायला गेली होती करता करता पोळ्या. तर मग इकडे पोळ्या पण करून राहिली आणि त्याला पण बघत आहे मी. तर मी आता एका साईडला चाय मांडून राहिलेली आहे, तर साखर आणि चहापत्ती टाकलेली आहे आणि एका साईडला मी पोळ्या पण शेकून राहिलेली आहे, कारण की आरोहीचे ब्रश करून झालेला होता आणि तिला पण भूक लागलेली होती. तर मग तिला चायपोळीचा नाश्ता पाहिजेलच पाहिजे. मग ते घाई पण करत होते, तर म्हणून मी एका साईडला चहा ठेवलेली आहे. ये खाते हे माझ्यासाठी चाय. राम ये घे ना चाय पोळी.
नसते. हा माझा फ्रॉक फ्रॉक पाय माझा लहानपणीचा फ्रॉक.
या तुम्ही पण चाय प्यायला. राम ये. बाहेर स्वयंपाक चालू आहे, बघू शकता मस्त मोठे मोठे गंज बाहेर ठेवलेले आहेत.
एवढे मोठे मम्मी इकडे दाखव ना, एवढे मोठे गंज.
रात्रीला जेवण आहे. हम्म, भाडला उदळली शिला पाहिजे मग चाय पोळी. अरे काळी फेकते. पोळ्या केल्या. आरोहीच्या पप्पाला उपास असल्यामुळे फक्त चार पाचच पोळ्या टाकली, गुड्डनसाठी टाकले. स्वयंपाक वाचच आहे माझा. तर बघू का बनवू. तर कालचाच बाजार होता आमच्या इकडे, शुक्रवारीच बाजार राहते. तर करेन चटणी टमाटरची. खाणं तर हे ना का टाइमपास जास्त देईनच नाही.
इथे आमचा नाश्ता पाणी सर्व झालेला आहे आणि दोघे भाऊ बहीण मस्तपैकी खेळून राहिले बाहेर ओट्यावरती. आणि बाहेर पण स्वयंपाक चालू आहे. वांगे चिरणे, टमाटर चिरणे, सर्व कामं सुरू आहेत तिथे बाहेर. आणि मी इथे आता सायंकाळला तर स्वयंपाक करणार नाही, कारण की जेवणच आहे. तर मी आता इथे तांदूळ मांडून घेते. मी ता अगोदर तांदूळ धुवून घेते आणि रात्रीचं पण भात खूप वाचलेला होता, तर मी जास्त काही तांदूळ मांडत नाही. आणि पोळ्या पण केलेली होती मी. तर तांदूळ धुतलेली आहे, आता मीठ टाकलेले आहे याच्यामध्ये. तर मी तांदळामध्ये म्हणजे धुतल्यानंतर मीठ टाकतेतच, कारण की आरोहीच्या पप्पाला मीठ टाकल्याशिवाय होत नाही. तर मी अगोदर नाही टाकत होती, पण त्यांना मीठ टाकावंच लागते त्यांच्यासाठी तांदळामध्ये. तर मग आता इथे एका साईडला भाजी पण फोडणी घालून राहिली आहे, म्हणजे टमाटरची चटणी करणार. याच्यामध्ये जिरा, मोहरी आणि लसणाच्या पाकळ्या दोन तीन आणि कांदे आणि गोडलिंब्याचा पाला हे सर्व टाकून घेतले. याला पण छान तेलात मस्तपैकी शिजू दे. आणि मिरच्या दोन चिरले होते लंब्या, तर ते त्याला पण शिजू देणार आहे. यानंतर मी टमाटर चिरलेली होती, तर टमाटरला पाच मिनटं म्हणजे तेलामध्ये शिजू देणार आहे. मग त्या तर याच्यामध्ये मीठ टाकून घेते. तर कसं मीठ ल टाकला टमाटरमध्ये तर न टमाटर पण लवकर शिजते. तर मीठ टाकून घेते आणि पाच मिनटे शिजू देते झाकून. आणि मग त्या तर इथे टमाटरची चटणी पण शिजलेली आहे. तर मी बारीक बारीक सांबार चिरून घेते आणि एका साईडला भात ठेवलेली होती, तो पण शिजत आलेलाच आहे, थोडं पाणी मुराच आहे. तर आणि राम तिकडे आणि आरोही तिकडे खेळून राहिलेले आहेत दोघे पण. तर हे सांबार पूर्ण वरून इथं टाकून घेते याच्यामध्ये चटणीमध्ये. तर तुम्ही पण असं ट्राय करून बघा चटणी टमाटरची साधी आणि सोपी रेसिपी. मी नेहमी अशीच करते टमाटरची चटणी. मला तर आवडते टमाटर चटणी आणि आलू भात मिक्स केलं तर चांगलं लागते खायला पण. तर बघू शकता इथे तयार झालेली आहे. तर दोन म्हणजे थोडं मीठ हे टाकलेली होती तिखट आणि दोन मिरच्या टाकलेली होती मी, कारण की आरोही खाते तर ते काही जास्त तिखट खात नाही. तर शिजलेली आहे, तर मी ते गॅस बंद केलेली आहे आणि एका साईडचा भात आहे थोडा मोराला ठेवलेली आहे.
पडते इकडे ये.
तर इकडे बघू शकता असं बांधलेलं आहे मस्तपैकी, ते वरून म्हणजे ऊन नाही लागली पाहिजे म्हणून.
ये ये पडते.
आणि ते तुळशीचे झाड आहे आमचं आणि फुलाचे झाड आहे.
चल
तर एका साईड म्हणजे गॅसवरतीच स्वयंपाक करणार आहे ती इथे. तर बाया पण आलेल्या आहेत स्वयंपाक करण्यासाठी.
चल लवकर. चल बाहेर बाहेर बाहेर
तर गॅस सिलेंडर पण ठेवलेले आहेत. आणि या राम बाहेर आलेला होता, तर मग त्याला आणखी आतमध्ये आणलेली आहे.
बसा. हो, तर स्वयंपाक वगैरे सर्व झालेला आहे. आता आंघोळ असे तर झाडू मारून घेते. मग अशीच मार मारली होती झाडू मी. तर आणखी कचरा झाला तर फरशी वगैरे पुसायचे.
<coughs> बाहेर स्वयंपाक सुरू आहे. अ थांब नाही तर करून देते ना. तर बघू शकता माझ्या नवीन आला मंगळसूत्र, जुना मंगळसूत्र तुटलेला आहे, कालच सायंकाळला तुटला. रामना खिचला होता जोरसे, गरमी पण खूप होता, पावसाळा लागला पण गरमी जास्त होते. तर आता फरशी घेऊन पुसून घेते, झाडू मारून घेते.
तर रात्रीचे जेवणाचे भांडे मी सकाळलाच घासून घेतलेली होती. तर कसं मी थंडीमध्ये अगोदर रात्रीलाच भांडे घासत होती, तर आता उन्हाळ्याचं मी सकाळलाच भांडे घासते. आणि आज तर कधी कधी मी उन्हा रात्री प रात्री पण घासते आणि कधी कधी तर सकाळला पण घासते. असं माझा टाईम नसतं. जेव्हा मला टाईम भेटलं म्हणजे कसा राम जसं राहिलं बरोबर म्हणजे आपला पप्पाजवळ, तसं मी रात्रीलाच भांडे घासते, नाहीतर सकाळला पण घासते. असं नसतं, कधी कधी सकाळला पण घासते आणि कधी नाहीतर रात्रीला घासते. तर भांडे इकडे लावून झालेले आहेत माझे, बघू शकता. तर आता पूर्ण घराची झाडू मारून घेते, कारण की मग अशीच झालेली होती, कारण की एक रूम असल्यामुळे जास्त असं असं कचरा होते, तर दिवाण्याच्या खालून झाडावंच लागते, कारण की दिवाण्याच्या खाली जास्तच कचरा राहते. तर मोठ लंबा फळा राहिला तर त्याने लवकरच कचरा निघतो दिवाण्याच्या खालचा. तर दिवा आणखी एक दोन फळे घेऊन ठेवलेले आहेत आमच्या घरी, तर त्याची पूजा केल्याशिवाय फळा वापरता येत नाही. तर मग पूजा काही केली नव्हती म्हणून ते फळे मोठेवाले ठेवलेलेच आहेत, म्हणून ह्या लहानवाल्या फळ्याने झाडू मारून राहिलेली आहे मी. तर मग फरशी पण पुसायचं आहे मला. तर आरोहीच्या पप्पाचे बुक पी एफचे ठेवलेले होते, म्हणजे ते फावल्या वेळात पी एफ गिन काढून देतात कोणाचे का राहिलं तर मग ते बुक तिथंच ठेवलेलं होतं. मग त्यानं मी दिवाणाखाली ठेवून दिलेली आहे, कारण की मग लहान मुलांचा हात पडला तर मग फाडफूड करते ते गुड्डन, म्हणून मी तिथंच ठेवलेली आहे. तर इकडे माझा झाडून झालेलाच आहे. तर इथे मधामध्ये राम होता उभा, म्हणजे बसलेलाच होता. तर मग याला इकडे आणली आणि दिवाणाजवळ ठेवली आणि त्याला बॉल दिले खेळण्यासाठी. तर बघू शकता भाजीपाल्यामध्ये टोपलीमध्ये मस्त पालव म्हणून मी भाजीपाला ठेवलेली आहे तिथं खुर्चीच्या खाली. आणि दरवाजा मागून पूर्ण मी आता केर काढून घेते मी. तर मी फरशी पुसण्याच्या अगोदरच मी गॅस ओट्टा पुसून घेते, कारण की मी त्याच बाल्टीमध्ये म्हणजे जे बाल्टी आपण फरशी पुसायला आणतो त्याच्यामध्ये मी निरमा सर्व टाकूनच आणते. मग दुसऱ्या पा दोन फा पालव जास्तचे आणते फडके, एक फरशी पुसण्यासाठी आणि दुसरं गॅस ओट्टा पुसण्यासाठी. तर मग गॅस ओट्टा पुसून मी अगोदरच घेते मग, आणि त्याच पाण्याने मी फरशी पण पुसून घेते, कारण की जास्त ओट्टा काही जास्त काही भरलेला नव्हता आज, नाहीतर कधी कधी लवकरच खराब होते गॅस ओट्टा, म्हणजे स्वयंपाक जास्त असल्यामुळे आज काही जास्त स्वयंपाक होता नाही, साधा सिंपल स्वयंपाक होता. तर मग काही गॅस काही भरले नाही आज, तर मग असेच पुसून घेतले मी पालवाने दुसऱ्या गॅस ओट्टा पुसण्याच्या पालवाने. आणि आता मी पूर्ण फरशी पुसून घेते. तर एक रूम म्हणलं तर लवकरच म्हणजे कचरा नाही होते जमा, आणि पुसला तर मग आणखी लहान मुलं राहिले तर काही सांडवतात पण, तर पुसावंच लागते फरशी. रोजच मी फरशी पुसते.
बघू शकता इकडे कपडे झालेले आहेत पूर्ण. आणि आता आंग गुड्डन आंघोळ करून राहिलेली आहे, करून दिली तिची आंघोळ, पण ते पाण्यासोबत खेळून राहिलेले आहे. आणि रामची आंघोळ व्हायची आहे. आणि बाहेर स्वयंपाक चालू आहे मस्त असा, बघू शकता तिकडं दिसत नाही, पूर्ण स्वयंपाक चालू आहे. टमाटर वांगे सर्व चिरून राहिले आहेत. का खाते? तर माझी आंघोळ राहिली तर आंघोळ करून घेते मी. तीन चार वाकडा होत्या रामच्या, ते पण धुवून घेतले मी. आणि या या झाडाचा जास्तच पाला जमा होते, तर झाडातच राहावं लागते. आणखी झाला आहे जमा, आणखी मग आंघोळ घेऊन झाल्यानंतर मग हे झाडून घेईन. झाली का? झाले? झाली, जास्त आंघोळ नाही. हम्म
तर इकडे बघू शकता वांग्याची पण भाजी म्हणजे शिजून राहिलेली आहे.
का करते रे?
आणि कोणाला कोणाला आवडते वांग्याची भाजी तर ते नक्की कमेंटमध्ये मला सांगा. मला तर खूप आवडते आलू वांग्याची भाजी, असं राहिला तर खूपच आवडते खरं सांग.
तर माझी आंघोळ सर्व झालेली आहे, पूजा व्हायची आणि जेवण पण व्हायचं आहे. तर बघू शकता इकडे राम झोपलेला आहे, तर त्याला पाळण्यामध्ये टाकायचं आहे. आणि आरवी तिथे मस्त शूज घालून मटकून राहिलेली आहे, बघू शकता. मस्त साडी घातलेली आहे आज मी. जेवण व्हायचंच आहे, अगोदर पूजा करून घेते, नंतर जेवण करणार. आणि बघू शकता टमाटरची चटणी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर bye bye, good bye bye का बाय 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 बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.